सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक सदस्य व सोशल ॲक्टिव्हिस्ट माननीय BT Wahane यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. आवाज इंडियाचे संचालक माननीय अमन कांबळे, माननीय हंसराज भांगे, संस्थेचे अध्यक्ष माननीय महेंद्र बनसोड, उपाध्यक्ष शशिकुमार कांबळे, पालक संचालक डॉक्टर संजय चौधरी, मोईनुद्दीन काझी, लियाकत अली तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. BT Wahane साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पे बॅक टू सोसायटीवर अधिक भर दिला आहे. अनेक संस्था आणि नेतृत्व घडविण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांची फॅमिलीसुद्धा संस्कारक्षम आणि उच्च शिक्षित आहे. नैतिकता, परिशुद्ध आचरण हे त्यांचे गुण. अशा फुले शाहू आंबेडकरी आंदोलनाला समर्पित थोर व्यक्तिमत्वाचा सत्कार हा सर्वांसाठी सन्मान आहे. याप्रसंगी सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आवाज इंडिया टीव्हीला 10,000 रुपयांची सहयोग राशी सुद्धा देण्यात आली.
तर मी माझ्या जीवनामध्ये पहिला कार्यक्रम बघितला की पन्नासाहेब आंबेडकर चळवळीतील पहिला कार्यक्रम बघितला की Wahane साहेबांच्या मुलांनी, त्यांच्या कुटुंबियांनी या योग्य पद्धतीने समाजाला दाखवून दिला की नाही, आमच्या वडिलाचं, आमच्या आई वडिलांचं ऋण आम्हाला फेडता आलं पाहिजे. एवढंच नव्हे तर त्याच दिवशी त्यांनी 3 संस्थेला देणगी सुद्धा दिली. बाबा रे माझ्याकडे आहे, माझं पोट भरलं आहे. चांगली दिशा देणारा एक व्यक्तिमत्व जो अमन अमनी होगा आणि अशासारखं व्यक्तिमत्व जेव्हा समाजाला भेटतं, मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ती कधीही मागे येणार नाही.
आज भगवान Wahane साहेब, BT Wahane, ज्यांना आपण आदराने प्रेमाने BT Wahane म्हणतो, त्यांचा आज इथे सन्मान सोहळा, सत्कार सोहळा होत आहे. आणि हे खूप आनंदाची बाब आहे की आपण चळवळीतल्या आपले जे लोक असतात किंवा जे आपले सहकारी असतात, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या आंदोलनात दिलं आहे, त्यांचा आपण सत्कार समारोह करून त्यांचं आयुष्य आणखी द्विगुणित करतो. आणि भगवानदास Wahane साहेब म्हणजे आपल्या आंदोलनाचं एक फार प्रखर आणि एक पारदर्शी असं एक व्यक्तिमत्व, ज्यांनी आपला पूर्ण समर्पण ह्या चळवळीला दिलं आणि एक मितभाषी व्यक्तिमत्व हे त्यांच्या व्यक्तिमत्वाची खासियत आहे. आणि आपल्या समाजाच्या विविध सामाजिक सांस्कृतिक आंदोलनात ते जोडले. अगदी बालपणापासून आंबेडकरी चळवळीचं जे बाळकडू आहे त्यांना मिळालं. आणि ज्या परिसरात ते राहतात म्हणजे लष्करी बागचा परिसर, लष्करी बागचा परिसर म्हणजे आपल्या आंबेडकरी आंदोलनाचा एक महत्वाचा केंद्रबिंदू. या परिसरात रिपब्लिकन सेनानी मान्य हरिबाबू आवळे, भदंत संघरत्न मानकेजी, देवाजी भगत, पंडित रेवाराम कवाडे गुरुजी यांच्या विचारांनी BT Wahane साहेब अगदी त्यांच्या विचारातून परिपक्व झाले होते आणि त्यांच्यावर त्या संपूर्ण विचारांचा जो आहे प्रभाव आलेला होता. आणि शिक्षणाबरोबरच BT Wahane साहेबांनी आपली आवड जोपासली. समता समिती असेल, रिपब्लिकन विद्यार्थी फेडरेशन असेल, या संघटना ते सक्रिय झाले. पुढे राज्याच्या आरोग्य विभागात नोकरी करत असताना सुद्धा तिथे ते प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणून कार्यरत राहिले. त्यांच्यासोबतच त्यांनी जॉबमध्ये असताना सुद्धा विविध सामाजिक सांस्कृतिक संघटनांशी आपला समन्वय साधला. बौद्ध विहारांच्या निर्मितीत आणि व्यवस्थापनात सुद्धा त्यांचा आपला एक महत्वाचा वाटा राहिलेला आहे. सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्थेबद्दल सरांनी आता सांगितलं की संचालक आणि संस्थापक मंडळात ते होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन या संस्थेच्या माध्यमातून समाज बांधवांना नेहमी सहकार्य करण्याचं काम जे आहे ते करत आहे. आणि इतकं सगळं करत असताना, सामाजिक आंदोलनामध्ये सक्रिय असताना सुद्धा आपल्या परिवाराचं पण त्यांनी फार महत्वाचं म्हणजे लक्ष दिलं आणि त्याच्यामुळेच जे आहे आपल्या मुलामुलांना ते संस्कृत करू शकले. त्यांचा मोठा मुलगा डॉक्टर झाला, एक मुलगी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागात डेप्युटी डायरेक्टर म्हणून आहे आणि एक मुलगा जो आहे मुंबईच्या एका महाविद्यालयात अध्ययनाचं कार्य करत आहे. आणि Wahane साहेब नेहमी तत्पर असतात आपल्या समग्र आंदोलनामध्ये. आणि मला असं वाटतंय की बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला जे काही सांगितलं की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, तर त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Wahane साहेब आहेत. बाबासाहेबांनी म्हटलं की शिका, तर शिका म्हणताना त्यांनी हे पण सांगितलं की तुम्ही अंधविश्वास सोडा. आणि मला वाटतं की आज जे काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की आरक्षणामधले तुमच्या लोकांनी खूप घेतलं आरक्षण बुवा, Wahane साहेब तर होतेच, साहेबही होते, आपल्यातले अनेक लोक रिटायर्ड झालेले आहेत, पण असं काही नाही आहे, तो एक पार्ट आहे. पण ते कसं झालं, आपण शिकलो म्हणून समोर आलो. जर शिकलो नसतो तर आपल्याला आरक्षण मिळालं असतं का? शिकलो नसतो तर आपल्याला चांगले पद मिळाले असते का? आपण अंधविश्वासाचा त्याग नसता केला तर आपण इतक्या लेवलला आलो असतो का? आज आपला समाज जो आहे हुंडा पद्धती, पूर्ण भारतामध्ये एका काळी हुंडा पद्धतीचं किती प्रचलन होतं, आजही आहे. पण हा समाज पहिला समाज असा आहे की ज्यांनी हुंडा पद्धती नाकारली, त्यांनी त्यावेळेस हुंडा पद्धतीला तिलांजली दिली आणि त्यातून आपली सुटका केली, अंधविश्वासातून सुटका केली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं की बौद्ध धर्माकडे जा, तर त्या धर्माच्या माध्यमातून आपली प्रगती केली. म्हणजे नैतिकता आली, शील आलं, सदाचरण आलं आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपला समाज घडला, या सगळ्या गोष्टीमुळे आपण घडलो. आणि हेच मला वाटते की आपल्या अवतीभोवतीचे जे काही विचारी विखारी लोक किंवा विषारी लोक जे आहेत ते त्या लोकांना ही प्रगती पटत नाही, रुजत नाही. आणि मला वाटते की Wahane साहेबांसारखे कार्यकर्ते ज्यांनी समाजामध्ये संस्कार घडवले, आपल्या मुलांचं संगोपन तर केलंच केलं, पण समाजातल्या अनेक मुलांचं संगोपन केलं, त्यांच्यामध्ये विचार संस्कार दिले आणि त्यामुळे आपला समाज Wahane साहेबांसारख्या कार्यकर्त्यामुळे समाज घडला. आज आपले मुलं अमेरिकेत आहेत, जपानला आहेत, आफ्रिकेला आहेत, जगातल्या कोणत्या देशात ते जर्मनीला आहेत, मी अनेक ठिकाणी गेलो तिथे आपले मुलं दिसतात. हे का घडलं तर यांच्यासारखे कार्यकर्त्यांनी समाजाला एक दिशा दिली, चांगलं मार्गदर्शन दिलं, त्याच्यामुळे आपण एका प्रगती पथावर आलो. याचा अर्थ हा नाही की आपण खूपच प्रगती पथावर आलो आहे. आजही आपले अनेक लोक जे आहेत ते स्लममध्ये आहेत, त्यांच्यापर्यंत अजून शिक्षण पोहोचलं नाही आहे किंवा त्यांच्यापर्यंत अजूनही चांगला सुविधा पोहोचलेला नाही आहे. पण ते करत असताना एक सहकारी संस्था स्थापन करणं, त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या अनेक मुलांना रोजगार देणं, त्यांच्या पैशांची योग्य मतलब पैशांचा जो आहे विनियोग योग्य करणं आणि लोकांना त्याचे पैसे अगदी प्रामाणिकपणे परत करणं, संस्था डोक्यात आली असताना सुद्धा आपल्या कार्यकर्तृत्वाने आणि कुशलतेने परत त्याला एका चांगल्या ह्याच्यावर आणणं, मला वाटते अशा अनेक गोष्टी आपण चुकीतून समोर येतो आणि अशा अनेक गोष्टी मला वाटते BT Wahane साहेबांच्या आयुष्यात घडलेल्या आहेत. त्यांचं आयुष्य म्हणजे एक आपल्यासाठी प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक आहे. आपल्या अवतीभोवती जे काही मागे राहिलेले आहेत त्यांना संस्थेच्या माध्यमातून म्हणा किंवा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून म्हणा किंवा आणखी काही माध्यमातून त्यांना आपण समोर कसं आणू याचा निश्चितपणे आपण विचार केला पाहिजे आणि आपलं मार्गदर्शन नेहमी राहील. आम्ही सुद्धा या दिशेने प्रयत्न करू आणि समाजाला एक चांगली दिशा देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
सम्राट अशोक यांच्या कार्याच्या वारसा पुढे नेण्याकरता 1981मध्ये सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्था स्थापना झाली आणि ती स्थापना करण्याच्या मुख्य श्रेय आदरणीय भगवानदासजी वहाने. आज त्यांचा सत्कार सोहळा आपण आयोजित केलेला आहे. वयाची 75वी आज त्यांनी पूर्ण केलेली आहे. आज सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर हा सत्कार सोहळा नसून सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने हा कृतज्ञता सोहळा आहे. त्यांनी केलेल्या कार्याची ही संस्थेने दखल घेतली आणि कृतज्ञता व्यक्त करून आम्ही हा कृतज्ञता सोहळा भगवानदासजी वहाने यांच्या इथे आयोजित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन सभागृहामध्ये मोठ्या स्वरूपात आपण हा सोहळा साजरा करणार होतो, पण त्या सभागृहाची डागडुजी रिनोव्हेशनचे काम असल्यामुळे हा छोटेखानी का होईना, पण आजच्या दिवशी वहाने साहेबांच्या 75वा वाढदिवस या दिवसाचे निमित्त साधून आपण संस्थेच्या कार्यालयामध्ये वहाने साहेबांचा सत्कार सोहळा आयोजित केला. मग वहाने साहेबांच्या 75व्या वर्षीचा सत्कार सोहळा का बरं आयोजित केला? तर वहाने साहेबांनी ही संस्था त्यावेळेस 1981मध्ये स्थापित करण्यामागे तर त्यांचा पुढाकार होताच, पण वर्ष 2018मध्ये ही संस्था 40 लाखाच्या वर तोट्यात होती. 2 कोटी रुपयाच्या वरती लोकांच्या ठेवी परत करणे होते. त्याचबरोबर सहकार कार्यालयामध्ये, पोलीस खात्यामध्ये या सोसायटीच्या पदाधिकाऱ्याच्या विरुद्ध, संस्थेच्या विरुद्ध अतोनात तक्रारी होत्या आणि ही सोसायटी लिक्विडेशनमध्ये प्रशासक बसण्याच्या मार्गी होती आणि सोसायटी विकण्याच्या मार्गी होती. अशा वेळेस या सोसायटीच्या निवडणूक आलं आणि माझ्या नेतृत्वामध्ये ही संस्था 2018 31 मेला माझ्या अध्यक्षतेखाली ही संस्था आपण पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला. पण पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस ज्या प्रकारे बुडता जहाज सोडून सर्व लोक निघून जातात, तर तो बुडता जहाज सोडून सर्व लोक पसार झाले. त्यावेळेस संस्थेची गेलेली पत निर्माण करण्याकरता Wahane साहेबांनी पुढाकार घेतला. तर म्हणून हा कृतज्ञता सोहळा आपण आज इथे आयोजित केलेला आहे. Wahane साहेब इतर सामाजिक सांस्कृतिक धम्म चळवळीमध्ये अग्रेसर आहेतच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन झालं, बहुजन हिताय संघ आणि वेगवेगळ्या संस्थेमध्ये त्यांचे कार्य आहे. तर आपल्या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना आपण त्या क्षेत्रातील प्रथम फळीचे नेते, आमदार, मंत्री, साहित्यिक यांच्या विशेष करून कौतुक करतो, स्वागत करतो, सत्कार करतो, समारंभ करतो. पण दुसऱ्या फळीतील नेते, दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते ज्यांनी त्या नेत्यांना पुढे आणण्याकरता आपलं आयुष्य झिजवलं, त्या नेत्यांना मोठे करण्याकरता पूर्ण आपलं सोबतची टीम त्यांच्या मागे लावली, त्या लोकांना मोठे केलेलं आहे, जेणेकरून समाजामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि आंबेडकरी चळवळीचा जो झेंडा आज पुढे जात आहे, तर ह्या दुसऱ्या फळीतील, तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांची भूमिका सर्वाधिक आहे. तर ही भावना मी मनात ठेवून वर्ष 2022मध्ये सम्राट अशोक सम्यक पुरस्कार सम्राट अशोक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आपण तो सोहळा मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन येथे आयोजित केलेला होता आणि त्यावेळेस बाबा के शिलेदार ही पुस्तक प्रकाशित झालेली होती.
हा जो कार्यक्रम आयोजन केलेला आहे याचं श्रेय मी तर ॲडव्होकेट बनसोड साहेबांना देतो आणि त्यांच्या संचालक मंडळांना देतो. यानंतर मी स्वतः पे बॅक टू सोसायटी ह्या तत्वावर चालणार आहे. माझं परिपूर्ण झालं आहे, आता समाजाला कुठे काही मदत करता येईल त्या हिशोबाने मी आपलं चालत असतो आणि प्रसिद्धीपासून दूर असतो. करायचं ते करून घ्यायचं आणि बाजूला व्हायचं, ह्या पद्धतीनं माझं काम सुरू असते. म्हणून मी बाकी लोकांना वाटत असेल की काही समोर कधी दिसत नाही आहे, पण हे मी बॅक याच्याने मी करत असतो आपलं. तर या प्रसंगी आपण माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा संचालक मंडळाचाही आभारी आहे. आणि या प्रसंगी मी स्पेशली महेंद्र बनसोड यांच्या आणि यांच्या टीमचाही मी आभारी आहे. साहेब, मी या अगोदर काहीतरी केलं पाहिजे. जस्ट नोकरी लागलेली होती आणि व्यवस्थित आमचं सुरू होतं, तर आपण काहीतरी समाजाकरता करावं अशी इच्छा होती माझी. तर मी सुरुवात केली हळूहळू थोडंसं इथे तिथे, मग कोणाला मदत लागली मदत करणं, काही करणं, आणि जिथे कोणाला काही पुस्तके लागली ती मदत करणं, हे कामं सुरू केली होती. आता ते लिमिटेड होती, ते लिमिट होती त्याला, कारण तेवढी आर्थिक परिस्थिती एकदम चांगली नव्हती. ह्या संस्थेचा मी 81 पासून सभासद आहे आणि फाउंडर मेंबरही आहे. माझ्यासोबत ST Chavan होते, बँकेचे मोठे ऑफिसरच आहेत ते, तेही होते. तर असे माणसं आम्ही जोडत गेलो. आम्ही म्हणजे लोकांना कर्जातनं, पठाणी कर्जातनं म्हणजे बाहेर काढण्याचा प्रयत्न, आणि तो फायदा इथल्या ज्या गरीब गरजू लोकांना झाला आणि पुष्कळचे लोक इथे मेंबर झाले, कर्ज घ्यायचे आणि त्यांची म्हणजे एक प्रकारे समजा आर्थिक हे जी परिस्थिती होती थोडी दूर व्हायची. त्याच्यानंतर आम्ही अशाच 10-15 लोकांच्या टीमनी ते पाहिलं त्यावेळेस आम्ही 78मध्ये तर शाळेची कमतरता होती आणि फीस कॉन्व्हेंटची वगैरे आकारायची. अच्छा, त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की रिक्षा चालकही असला तरी तो आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवायचा म्हणजे विचार करायचा. अच्छा, कॉन्व्हेंटची फीस होती जास्त, त्यामुळे आम्ही विचार केला की कॉन्व्हेंट वगैरे सारख्या इंग्लिश मीडियमच्या शाळा ह्या बाजूला सुरू करायच्या. म्हणून आम्ही ब्लू स्टार कॉन्व्हेंट ह्या नावाने एक संस्था आपला स्कूल सुरू केली. 4 वर्ष चालली ती, जवळपास 4 फोर्थ स्टँडर्डपर्यंत ती शाळा चालली. त्याच्यामध्ये आमचे मित्र ST Chavan होते, ॲडव्होकेट BG Gajbhiye होते, असे बँकेचे लोक होते आमच्यासोबत त्यावेळेस. मग ते आर्थिक मदत आम्हाला करायची. 4 वर्ष आम्ही ती शाळा चालवली. पण आपल्या समाजात म्हणा किंवा आपल्या लोकात म्हणा काहीतरी कुरघोडी करण्याची सवय असते. त्याच्यामध्ये ग्रुपबाजी झाली आणि ग्रुपबाजीमध्ये आम्हाला ते शाळा सोडावी लागली आणि इतर समाजाच्या लोकांना ते हँडओव्हर करण्यात आली. अजूनही ती शाळा सुरू आहे, blue star convent, Durgavati Nagar, Pachpaoli police स्टेशनच्या समोर. तर हे आपल्या गरीब मुलांना आर्थिक थोडी हे व्हायला, आर्थिक आणि सामाजिक शैक्षणिक थोडीशी मदत व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही केली. आणि फीशी नॉमिनल जे काही टीचरचा आणि किराया निघाला पाहिजे ह्या याच्यातूनच मग आम्ही फी ठेवली होती, दुसऱ्या कॉन्व्हेंटपेक्षा कमी. नोगा फॅक्टरीच्या समोर ते एकदम स्लम एरिया होता, तिथले पोरं पकडून आम्ही त्यांची ट्युशन, म्हणजे जे ट्युशन कोचिंग घेणारे जे लोक आहेत त्यांना बोलवून आम्ही त्यांचं कोचिंग सुरू केलं होतं फ्री ऑफ कॉस्ट. आणि नाश्ताही संडेला वगैरे नाश्ता आमच्या मिशनकडनं द्यायचो. आजही आम्ही तिथे काय सहकार्य करता येईल, आता मागच्या वेळेसच नितीन राव साहेबाच्या हाताने आम्ही सायकली वाटप केला गरीब मुलांना, पुस्तकाचं वाटप केलं. असे आज समाज कार्य आमचे चालू आहे आणि आज तुम्ही सर्व मिळून माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. स्पेशली माझे मित्र आले, लांबून लांबून मित्र आले, त्यांचाही मी आभारी आहे.